तुझ्या एका हास्यासाठी चंद्रसुद्धा जागतो, रात्रभर तिष्ठत तो आभाळात थांबतो. तू ओढ लावते मला, मी खेचला जातो पुन्हा. तू सांगते मला, मी सांगतो तुला. रात्री तुझी आठवण मला झोपू देत नाही, सकाळी तुझे स्वप्न मला उठू देत नाही. खरं प्रेम ते असतं ज्यामध्ये तुमच्या सुखापेक्षा समोरच्या व्यक्तीच्या सुखाचा जास्त विचार असतो. रात्री जागून विचार करणं प्रेम नसतं, स्वप्नात तिच्या संगे जगणं प्रेम असतं. हातात हात धरून चालणं प्रेम नसतं, ती नसताना तिचं असणं प्रेम असतं. एक मिनिट पण तासांसारखा वाटतो जेव्हा आपण एखाद्याला खूप मिस करतो. तुझं माझ्यावर किती प्रेम आहे मला माहीत नाही, पण माझं प्रेम तुझ्यावर जीवापाड आहे हे तुला माहीत असायला हवं. झाले शब्द आठवणींचे, मनातच ते सांडले. विखुरलेल्या शब्दांना काव्यरूप लाभले. हो हो, तुझ्यावरच प्रेम करतो. सरळ सांगता येत नाही म्हणूनच रोज स्टेटस ठेवतो. तुझ्या प्रेमाची आस मला, रोज पाहतो तुला. आज तरी बघशील मला ऑनलाईन, तेव्हाच तर देईन मी तुला लाईन. जगण्याची आशा तू, माझी प्रीत तू, स्वप्नांचे रंग, मी तुझ्यात दंग. उरेल बाकी काय ग तुझी साथ संग असताना. जीव हा माझा वेडापिसा तुझ्यासाठी झुरतो. तुला पाहण्यासाठी आजही रस्त्याच्या कडेने तुझी वाट बघते. तुझा प्रत्येक शब्द आजही आठवतो मला. तुझ्या प्रेमाची कबुली आजही माझ्या मनात आहे. तू माझ्या पहिल्या नजरेतले प्रेम आहेस. माझ्या मनात फक्त आणि फक्त तुझाच विचार आहे. तू माझा आहे आणि मी तुझी आहे. माझं जगणं तुझ्याशी, माझं हसणं तुझ्याशी, माझं जग तू, माझं सर्वस्व तू. नाव असावं माझं फक्त तुझ्या ओठांवर, प्रेम दिसावं माझं तुझ्या कोमल चेहऱ्यावर. तुझ्या प्रेमात मी माझं विसरले, तू जवळ आहे माझ्या असा फक्त भास मनी आहे. आयुष्य माझं अपुरं आहे, तुझ्या विना माझं जगणं व्यर्थ आहे. तुला पाहता मन माझं वेडं झालं, तुझ्या प्रेमात मन माझं बेभान झालं. तुझ्या आठवणीत मन माझं रमून गेलं. तुझं रुसणं तुझं हसणं कळतं मला, पण तुला मनवता आलं नाही मला. तुझ्याशिवाय मन माझं एकटं एकटं, कुणास ठाऊक असं का वाटतं.
तुला पाहता क्षणी मन माझं तुझ्यावर जळलं. तुझ्या चेहऱ्यावरच्या गालावरती नाजूक हसू मला दिसलं. तुझ्या मिठीत आनंद भेटतो मला सुखाचा. तुझा प्रेमळ स्पर्श मोहून टाकतो माझ्या मनाला. या माझ्या वेड्या मनाला का समजत नाही, तू आता माझा नाही, तू आता माझ्या प्रेमाची गरज नाही. किती प्रेम करते मी तुझ्यावर, का बरं तुला दिसत नाही? तरी पण मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. हुरहुर वाटते माझ्या मनाला जेव्हा तू मला दिसत नाही. तुझ्या विना मला करमत नाही. तुझ्यासाठी किती रडलो मी, तुझ्यासाठी घरच्यांशी किती भांडलो मी, तरी तुला माझे प्रेम समजलेच नाही. तुझा प्रत्येक दिवस माझा असावा आणि मी तुझी असावी, कारण तू माझा असावास आणि कायम तू मला समोर दिसावास. तुझे नाव माझ्या ओठांवर आहे आणि तुझे प्रेम माझ्या हृदयात आहे. तू तर माझी जान आहे. डोळे बंद केले की फक्त तू समोर येतेस. माझ्या श्वासात, माझ्या हृदयात फक्त तुझं नाव आहे.